आदेश आदेश आदेश. आज पुन्हा सर्व नाथभक्तांच्या हितगुजासाठी दोन शब्द पुन्हा आज बोलण्यासाठी व्हिडिओच्या माध्यमानं मी प्रयत्न करत आहे. चला तर कुठलाही वेळ वाया न घालता व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, मी यूट्यूबवरती नवीन असल्यामुळं व्हिडिओच्या कॅमेऱ्याच्या समोर मला कसं बोलावं हे अजून समजत नाही किंवा मी थोडंसं अडखळतो. तसं पाचशे लोकातही बसून मी पाचशे लोकांना सांगण्याचं कॅपॅसिटी ठेवतो. सात वर्षाचा अनुभव आहे. हळूवार ही व्यवस्थित होईल, नाथकृपेनं ही जमेल. तर आज एक महत्त्वाच्या विषयावरती आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर महत्त्वाचा विषय म्हणजे हे बघा, यूट्यूबवरती भरपूर चॅनल आहेत, भरपूर लोक काही ना काही सांगतच असतात, काही ना काही दाखवत देतच असतात. पण गुरुविषयी मी आज एक विषय सांगणार आहे. तर गुरु का करावा ह्या विषयावरती आज आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, गुरु ह्या शब्दाला खूप महत्त्व आहे. आपल्या सनातन धर्मामध्ये गुरु परमसत्य आहे, परमपूजनीय आहे. देवाच्याही अगोदर गुरुच्या चरणाला महत्त्व आहे, गुरु तत्वाला, गुरुनामाला महत्त्व आहे. त्यामुळं प्रत्येक शक्तीला, शक्तीच्या साधकाला गुरुची गरज असते. गुरु परंपरा ही सनातन धर्माची पुरातन आहे. गुरुविना ज्ञान प्रदान होणं, प्राप्त होणं हे अवघड आहे. गुरुविना कोणतीही गती, कोणतीही ज्ञान, कोणतंही महत्त्व जीवनाला प्राप्त होत नाही. म्हणून गुरु हा खूप महत्त्वाचा आहे. आता गुरु का करावा? तर मित्रांनो, कुणी म्हणत असेल का आध्यात्मिक उन्नतीसाठी गुरु करावा, मी याच्या उलट सांगतो, याच्या उलट म्हणतो, तुम्ही आध्यात्मिक उन्नतीसाठी गुरु करूच नका. जर तुम्हाला गुरु करून आध्यात्मिक उन्नती करून घ्यायची आहे तर तुम्ही गुरु करूच नका. तुमच्या जीवनामध्ये कोणताही बदल होणार नाही, तुमच्या जीवनामध्ये कुठली गोष्ट साध्य होणार नाही, तुमच्या जीवनाचा सार होणार नाही. तुम्ही ज्या अंधारातून तुमची वाटचाल करत होता त्याच अंधारात पुन्हा वाटचाल तुमची सुरूच राहील. तर मग गुरु करायचा कशासाठी?
तर गुरु तुमच्या आत्मिक उन्नतीसाठी गुरु करा. आध्यात्मिक उन्नतीसाठी गुरु करून तुम्ही कोणतीही उन्नती करू शकत नाही. जर तुमच्यावरती शक्तीची कृपा आहे, जर तुमच्या अंगावरती हवा येते, वारं येतं, संचार येतो, तर आध्यात्मिक उन्नतीचा गुरु तुमच्या काहीच कामाचा येणार नाही. तुम्ही आत्मिक उन्नती करून देणारा गुरु करा, जो तुमच्या आत्मिक उन्नती करेल. जी शक्ती आज तुमच्या फक्त जवळ येते, जिनं तुम्हाला फक्त आपलंसं केलंय, मानलंय, तीच शक्ती पूर्णपणे गुरुकृपेनं तुमचं ऐकण्याला सुरुवात करील, तुमची काळजी करील, तुम्ही द्याल ते कार्य ती करल. तुमचा जोही प्रश्न असेल त्या प्रश्नाचं, शंकेचं, दुःखाचं, कष्टाचं निवारण ती करेल. तुमचं पालन पोषण तेही कार्य ती करेल आणि शक्ती करते हे सगळं. तुमच्याकडे वेळ असेल तर स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःला जाणण्यासाठी वेळ द्या. ज्ञान असं कमवा जे आयुष्यात तुम्हाला आणि तुमच्याकडे येणाऱ्या प्रत्येकाला कामं येईल. विनाकारण कोणत्या मंत्र तंत्राकडे, विनाकारण कोणत्या उपाया उतार्याकडे वेळ वाया घालून कुणाचंही कल्याण झालेलं नाही आणि कुणाचं कल्याण होणार पण नाही. ज्याची आत्मिक उन्नती झालेली आहे, ज्याचा आत्मिक ज्ञान ज्या व्यक्तीकडे आहे, आत्मबोध ज्याला झालेला आहे, तो व्यक्ती लाखो करोडोही लोकांमध्ये कुठेही जरी उभा राहिला बसला तरी तो दडू शकत नाही, तरी तो लपू शकत नाही. त्याचं तेज, त्याची ऊर्जा, त्याची शक्तीचं सामर्थ्य हे लाखो करोडो लोकांमध्ये पण उजवत राहील. म्हणजे तो एक प्लस पॉइंट आहे त्याच्यासाठी. म्हणून आध्यात्मिक उन्नतीपेक्षा आत्मिक उन्नतीला तर मी जास्त महत्त्व देईल. आत्मिक उन्नती ही खूप गरजेची आहे. तुम्ही तुमचा शोध हा सगळा आध्यात्मिक उन्नतीच्या दिशेनं आहे आणि आध्यात्मिक उन्नती जोही व्यक्ती करून घेण्याच्या मागं लागतो तो व्यक्ती अजून सक्सेस पूर्णपणे नाही. हा जो आत्मिक उन्नतीबरोबर आध्यात्मिक उन्नती करत असेल, ज्याला दोन्ही गोष्टींचा अर्थ भाव समजत असेल, तो व्यक्ती ती व्यक्ती ते दोन्ही गोष्टी साध्य करू शकतो. पण जर तुम्ही ज्या व्यक्तीला गुरु मानता, तुम्ही ज्या व्यक्तीकडं तुमच्या उन्नती प्रगतीसाठी जाता, खरंच त्याही व्यक्तीला ह्या सर्व गोष्टी माहीत आहे का?
मुळात त्याची स्वतःची आत्मिक उन्नती झालेली आहे का? आध्यात्मिक उन्नती त्याला पूजा पाठ, मंत्र तंत्र काय सर्व गोष्टी येतात, त्याला सर्व शास्त्र वाचता येतात, आरती येतात, सगळं भक्ती येते, तो दोन दोन तीन तीन तास भक्ती करतो, पण आत्मिक उन्नती आहे का? आध्यात्मिक आणि आत्मिक ह्या दोन वेगवेगळ्या गरजा व्यक्तीच्या आहेत. त्या परिपूर्ण झाल्याशिवाय, त्या हस्तगत किंवा त्या आत्मसात केल्याशिवाय व्यक्तीचा आत्मा चेतन होऊ शकत नाही, त्याची आत्मिक यात्रा तो करू शकत नाही. मग आत्मिक यात्रेसाठी तुम्हाला आत्मिक उन्नतीची खूप गरज आहे. सांगण्यासारखं भरपूर आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे. प्रत्येक गोष्ट सगळ्यांच्याच समोर मांडली जात नाही, व्हिडिओच्या माध्यमानं सांगितली जाणार नाही. प्रत्यक्ष ज्ञान हे प्रत्यक्ष गुरु आणि शिष्य ह्या दोघांमध्येच बसून बोललं जातं. त्याचाही एक नियम वेळ काळ असते. तुम्हालाही वाटतं, मलाही वाटतं का मी खूप माहिती व्हिडिओच्या माध्यमानं तुमच्यापर्यंत पोहोचावी. जी लोकं मसाला लावून सांगतात, जी लोकं वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याकडे आकर्षित करून घेण्यासाठी वेगवेगळे मंत्रतंत्राचे, उपायाचे, उतार्याचे माध्यमाचे व्हिडिओ बनवतात, पण मित्रांनो त्यांचं काम आहे, त्यांना करू द्या. तुम्ही मात्र तुमचं जीवन आहे, तुम्ही समजून घ्या. तुमच्यातला एक जरी समजला तरी लाखो समजल्यासारखं किंवा लाखो लोकांना ते समजल्यासारखा आनंद मला नक्कीच होईल. आदेश आदेश, अलक आदेश. जय गुरु गोरखनाथ.